तर बाप्पांच्या सोबत त्यांची शिजोरी द्यावी लागते. तर मी दरवर्षी एक मोदक त्याच्यामध्ये देत असते शिजोरीमध्ये. बघूया आता तुम्ही देतात.
त्याचेच मग मी मोदक बनवले.
जसं की आपण आपल्या बाळाला, आपल्या मुलाला शाळेमध्ये जाताना टिफिन देतो किंवा कुठेही बाहेर जाताना आपण जशी तिची काळजी घेतो तशी आज बाप्पाही त्यांच्या घरी चाललेले आहेत आणि ते येताना रिकाम्या हाताने आलेले नाही आहेत, आपल्यासाठी भरभरून सुख घेऊन आलेले आहेत.
सारणही होतं माझ्याकडे आणि मला तळणीचे मोदक बनवायचे होते. तर म्हटलं की ते बनवलेच पाहिजे ह्यावेळेस तरी, कारण मागच्या वेळेस पण माझे राहिले होते. मागच्या वेळेस मी गुलाबजाम बनवलेले, पुरणपोळ्या बनवलेल्या आणि उकडीचे मोदक पहिल्या दिवशी बनवले होते. तर मला तळणीचे मोदक हे बनवायचेच होते.
भरभरून आशीर्वाद आहेत आणि आता जाताना सुद्धा ते रिकाम्या हाती जाणार नाही आहेत,
त्याच्यामुळे म्हटलं की बनवते, कारण एकतर खूप मन खूप बेचैन झालं होतं आणि तुम्ही माझे डोळे बघू शकता, सकाळपासून ते पाण्यानेच भरले होते, कारण मला नव्हतं विसर्जन करायचं, पण काय करणार आता, करावं तर लागणारच होतं ना.
भरभरून सुख आणि भरभरून आशीर्वाद देऊन जाणार आहेत. आणि पुढच्या वर्षीसुद्धा ते लवकर येतील याची मी म्हणजे त्यांच्याकडे सांगता करते की लवकर या पुढच्या वर्षीसुद्धा. ह्या वर्षी जेवढं जमलं तेवढं मी नक्कीच केलं आहे, त्याच्यापेक्षा पुढच्या वर्षी आणखीन चांगलं करण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे.
त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, जाऊ दे आता, काही करू शकत नाही. सगळ्या गोष्टी खूप अवघड झाल्या होत्या, पण म्हटलं आता एक कालावधी असतो, तो पार करावाच लागतो आपल्याला.
तर त्याच्यानंतर आपण आता पाठवायच्या तयारीत लागूया.
पण हे सुखाचे क्षण म्हणतात ना, ते लवकर निघून जातात.
तुम्ही बघू शकत आहात माझा चेहरा, माझे डोळे दरवर्षीच आहे ते.
<laughs> बाकी काय नाही, असंच खूप खूप म्हणजे अजूनही मी व्हॉइस ओव्हर देते आहे ना, तरीसुद्धा मला खूप मन भरून आलं आहे.
दरवर्षी जेव्हा बाप्पांची मी पाठवणी करते तेव्हा माझे डोळे खरंच भरून येतात. माझेच काय सगळ्यांचेच येत असतील. आणि तुम्ही म्हणणार की तू तर आत्तापासूनच गणपती बसवते.
पण काय करू, काहीच त्याला पर्याय नाही आहे ना.
मी अगोदर माझ्या बहिणींकडे वगैरे जायची तर तिकडे सुद्धा बाप्पांना माझ्याकडनं सेवा करून घ्यायची.
कोणीच बाप्पाला आपल्या घरी कायमस्वरूपी ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे त्याची पाठवण ही आपल्याला केलीच पाहिजे.
हे माझ्या बाप्पांचं एक वैशिष्ट्य आहे की मी माझ्या बहिणीकडे जात होती, माहेरी बहीण आहे तिच्याकडे दरवर्षी, आजही तिला माझी आठवण आलेलीच असेल, तिच्या बाप्पांचे मोदक मीच करायची आणि बाप्पा माझ्याकडनं करून पण घेत होता त्या टायमाला.
तर इकडे मग मी मोदक वगैरे रेडी करत होते. म्हटलं की मोदक वगैरे करूया आणि मग घरातलं सगळं उरकून घेऊन मग विसर्जनाची सुद्धा मला तयारी करायचीच होती. तर मग हळूहळू तुमच्याशी बोलत बोलत म्हटलं की करूया तर थोडं बरं वाटेल, नाही तर मग असं खूप एकटं एकटं वाटत होतं मला, कारण घरातही कोणीच नव्हतं आणि सारखं डोक्यामध्ये तोच विचार होता की आता थोड्या वेळाने आपल्याला बाप्पांना विसर्जन करायचं आहे, हेच डोक्यात सारखं चालू होतं.
तिच्या म्हणजे तिच्या बाप्पांचे मोदक मी दरवर्षी माझ्याकडनंच असायचे, मीच करायची. कारण दीदी दुसरं जेवण बनवायची ना, आणि त्यांच्या सासूबाई म्हणजे असं मोदकाला आकार देता येत नाही, तर पीठ वगैरे मळून द्यायच्या, बाकी सगळं मग मीच करायची. आजही माझ्या दीदीला माझी आठवण आली असेल, जर तिने जर बघितला असेल माझा व्हिडिओ तर म्हणजे तिला आठवण येईल, म्हणजे तिला आठवण आलीच असेल माझी.
त्याच्यामुळे व्हिडिओ ऑन केला, म्हटलं चला शूट करता करता थोडंफार म्हणजे मन रमून जाईल, नाही तर मग मला खूप खूप ते फील होत होतं आणि ते मला नेहमी होत राहतं.
ठीक आहे, चला करूया आपण तयारी, मग बोलूया थोड्या वेळाने.
<laughs> तर मग म्हटलं चला पुढे बघा. तर तुम्ही पुढे बघू शकता, सगळं आवरल्यानंतर मग मी परत पारसला म्हटलं संध्याकाळची आरती करून घेऊया आता आपण, कारण त्याचे पप्पा यायला उशीर होणार होता, तर खूपच उशीर झाला. म्हणून त्याच्यामुळे त्याला म्हटलं की चला आता आपण आरती करू.
अशा प्रकारे आता आपले गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत. तुम्ही बघू शकता विसर्जनाची पूर्ण तयारी झालेली आहे बाप्पाच्या. आता आपले बाप्पा चालले आहेत त्यांच्या घरी. आणि तुम्ही बघू शकता बाप्पाला. चला घ्या बाप्पांचं दर्शन. पुढच्या वर्षी लवकर येऊ द्यात.
बघा बाप्पा, बाप्पाचे डोळे बघा कसे दिसत आहेत आमच्या. आमच्या बाप्पाला जायचं नव्हतं आमच्याकडनं, बाप्पाला राहायचंय. पण आता गणपती बाप्पाला आम्ही सांगतोय, पुढच्या वर्षी जर आमचं घर झालं, लवकरात लवकर घर कर की 5 दिवस तुला घरी ठेवणार, म्हणजे तुझ्याच घरी तू येणार आहेस. आमचे बाप्पा दरवर्षी असेच असतात ना, त्यांना जायचं नसतं आमच्या घरातनं.
गाडी
आरती घ्यायची.
पुढच्या वर्षी गाडी येणार.
आरती एक झालेली आहे, आता ही फक्त मूर्ती थोडीशी पारस हात लाव सारखं आणि खाली घ्या.
एकदा उचलली की खाली ठेवत नाहीत ना?
नाही, थोडीशी त्याला हलवायला लावा आणि मग खाली ठेवून मग एक आरती घ्यायला लागेल.
खाली ठेवून उचलल्यावर खाली ठेवत नाही.
ते काढावंच लागणार आहे सगळं.
असेच घेऊन असेच खाली का?
हा, हळू हा, गणपती बाप्पा. पुढून घे की पारस. गणपती बाप्पा
मोरया, मंगल
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मूर्ती मोर. कॅमेरा फोनमध्ये बघ.
ते बाप्पाची शिजोरी बाप्पाच्या सोबत पाठवली. जसं की आपण आपल्या लेकराला कुठेही पाठवतो बाहेर, तेव्हा आपण त्याच्यासाठी काही ना काही खाऊ देतो. आणि इथं आमची आरती चालू झालेली आहे.
एक मिनिट बाप्पा.
अख्ख्या घरात फिरवा पहिल्यांदा. गणपती बाप्पा बोलले आणि का थांबले?
नाही, थांब एक मिनिट, परत अडथळा नको. गणपती बाप्पा.
मूर्ती खरोखर खूप जड झाली होती. हे पारसच्या पप्पांनी पण ह्या वर्षी अनुभव घेतलेला आहे बरं.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
तुम्ही बघू शकता, ही अख्ख्या घरामध्ये फिरवणार आता ते.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
तुम्ही बघा पुढे.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
येऊ दे रे गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की.
टोपी घाल की खिशातनं काढून जरा.
चला बाहेर चला.
अबे खिशात ते.
कोणत्या खिशात? थांबा, मला व्हिडिओ काढू द्या. तुम्ही दिसतच नाहीयेत. गणपती बाप्पा. फारच ते कळसातलं पाणी टाक थोडं थोडं.
आणि आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा गणपती बाप्पा असतात. मी दाखवेन तुम्हाला नंतर पुढे, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी जाईन दर्शनाला तेव्हा मी नक्कीच तुम्हाला तिकडचं थोडंफार शूट करून मी तुम्हाला दाखवेन. आणि बाहेर आम्ही ऑटो केली होती, तर कारण मूर्ती एवढी घेऊन जाऊ शकत नाही चालत, त्याच्यामुळे इकडे तुम्ही बघू
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया,
हो ना,
शकता. मी थोडं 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 शूट केलं होतं रिक्षेतनं.
बरोबर. नाही बघू हळूहळू कसं आहे. हा, देवाची कृपा चांगली झाली, व्यवस्थित हे झालं तर 5 दिवसाचं ठेवायचं आपण.
आज चला इथेच आपला गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे. बघू शकता ऑटोमध्ये गणपती बाप्पाला आम्ही घेऊन आलेलो आहे.
हा हा हा, बरोबर.
खूप सारे बाप्पा होते बरं इकडे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती. आरती इकडेच करायला लागेल, आरती इथेच करायला लागेल. मंगल मूर्ती मोरया. ओ
इकडं सगळे टेबल रिकामेच आहेत ना.
तर आरती वगैरे करून मग आम्ही निघालो गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी.
गणपतीचा जय जयकार,
आणि इथे सुद्धा गणपती बाप्पा चालले होते विसर्जनासाठी खूप सारे बघा.
चैन पडेना आम्हाला.
आणि इथे मग पारसच्या पप्पांना म्हटलं की चला आता आपण विसर्जन करायला घेऊन जाऊया.
थांबा, ते बघा ना, हे काहीच वाट.
तर मग मी त्यांना सांगितलं
चला
ते दिसतंय पुढे.
की हळूहळू चला म्हणून, फास्ट टबमध्ये नका चालू,
मूर्ती धरा, बारकी बारकी मूर्ती. पारस जा की हात लाव पप्पाला.
पण विसर्जन
कारण घेऊन जावंसं वाटत नव्हतं बाप्पाला, काय करणार ना.
नाही, ते आंघोळ घालून देतील, पाटावर देतात ते. ते खिशात घाल की. नको घेऊ, पप्पा घेतील, पप्पा घेतील.
गणपती बाप्पा
साक्षी पार्क सुकापूर त्यांच्या बाप्पाचं त्यांच्या परिवारासह आपल्या आगमन झालं.
मोरया, हे धर. मोरया,
आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
मोरया, मोरया.
सिमरन पार्क सेक्टर 8 दबेड साहेबांच्या बाप्पाचं आगमन झाले, त्यांच्या रहिवाशांचं स्वागत.
आपल्याकडे तोंड करा, तिकडे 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 चला, तिकडे तेव्हा तिकडं
कुठं?
तिकडं तेव्हा.
आनंद सावंत यांचं सुद्धा स्वागत मंडळाच्या वतीने.
आता बघा आपले गणपती बाप्पा त्यांच्या गावाला चाललेत, त्यांच्या आई जवळ चाललेले आहेत. तर बघा तुम्ही आता कसं विसर्जन होतं. तुम्ही सुद्धा बाप्पांना आपल्या बघा, आता लवकर बघायला भेटणार नाही, आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपल्याला बाप्पा दिसणार आहे. बघा किती अवघड क्षण होता आणि मी माझ्या बाप्पांच्या डोळ्यांकडेच बघत होते की त्यांचे डोळेसुद्धा पाणावलेले खरं तर. तर बघा आपले बाप्पा चाललेत, तुम्ही दर्शन घेऊन घ्या व्हिडिओमार्फत आणि मला नक्की सांगा माझे बाप्पा कसे आहेत ते. बघा कसे ते जात आहेत त्यांच्या गावाला आणि त्यांची पाठवणी तर मी केली आहे, ती व्यवस्थित आहे की नाही का त्याच्यात काही राहिलं आहे ते तुम्ही नक्की सांगा. बघा ते बाप्पा चालले.
मी कॅमेरा झूम करून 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 बाप्पांना व्हिडिओमध्ये म्हणजे घेत होती एक आठवण म्हणून. आणि असं खूप खूप माझं मन भरलं होतं खूप डोळ्या आणि मी खरोखर रडली आहे, खूप रडली होती मी खूप. कारण मला नव्हतं मला पाठवायचं, पण काय करू, मजबूर होती म्हणून पाठवावं लागलं. आता खरोखर जर असा काही रूल असता ना की आपण आपल्याकडे ठेवून घेऊ शकतो बाप्पाला, तर मी नक्कीच ठेवलं असतं.
बाप्पा
त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी जायला.
धन्यवाद.
सगळी दिली? केळी दिली का? आणलेली थोडीशी रे, प्रसाद म्हणून वाटायला लागतं.
रिक्षावाल्याने किती घेतले?
तुम्ही बघू शकता की आपले गणपती बाप्पा विसर्जन झालेले आहे आणि आपला मकर, आपली आरास कशी दिसत आहे हे तुम्ही बघू शकता की किती सुन्न सुन्न घर, एकदम असं वाटतंय की घरातून खरोखर आपले पाहुणे गेलेले आहेत, पण ते पाहुणे नव्हते, हे घर त्यांचंच आहे. तर किती मकर भरलेला वाटत होता, पण आता बघू शकता तुम्ही की कसं खाली खाली वाटत आहे. आणि बस आता काय जास्त बोलू शकत नाही, मन भरून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता तिकडे मी जे व्हिडिओ काढले त्याच्यामध्ये तुम्ही जरा उशीर झाला होता विसर्जन करायला, पण खूप छान झालं विसर्जन. तर बस गणपती बाप्पाला एवढंच मागणं आहे की सुखासुखी यावर्षी आलास, पुढच्या वर्षीसुद्धा सुख घेऊन ये आणि माझ्या डोक्यावरती नेहमी असेच आशीर्वाद तुझे राहू दे, हीच गणपतीपुढे मी <laughs> म्हणजे माझी हे मनातल्या इच्छा आहेत ज्या मी गणपतीपुढे मांडत आहे. तर माझी खूप खूप म्हणजे खूप त्यांच्यावरती श्रद्धा आहे. सॉरी, मी व्हिडिओ बंद केला होता कारण माझं मन एकदम भरून आलं खरोखर, की असं आज वाटलं की आपण कोणाची तरी पाठवणी करतो तसंच आज झालेलं आहे. आणि मनापासून देवाला सांगते की काही जर चुकलं असेल माझ्याकडनं तर मला माफ कर, काही राहिलं असेल तुझं तर गोड मानून घे, मी पुढच्या वर्षी सगळं काही व्यवस्थित करेन, काही राहिलं असेल तर. बस यावर्षी जसा आलास तसंच पुढच्या वर्षीसुद्धा लवकरच ये. आणि चला तर मग मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि कसं वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. जसं जमले तसं मी शूट केलेलं आहे, नक्की कमेंट करा आणि माझे गणपती बाप्पा कसे होते तेही सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री, बाय.